हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आहोत गावी आणि गावी आजचा संध्याकाळचा मेनू आहे अंडा करी. तर ही बघा आमची हर्षू म्हणजे माझी मुलगी कशी अंड खात आहे. आणि त्यानंतर आम्ही त्याला तयार करायला घेतला आहे आणि त्यासोबतच माझ्या वडिलांनी घरच्या घरी बनवलेले हे या काही वस्तू आहेत. त्यासोबतच बघा पावसामुळे घराबाहेर कसं झालेलं आहे. आणि हे आहे आमचं घराचं, माझ्या वडिलांचं छोटंसं घर. त्यानंतर हे आहे माझ्या आईचं छोटंसं किचन गार्डन, खूप छान आहे. त्यानंतर घरासमोरच हे मारुतीचं मंदिर आहे, जे जुनं म मारुती होता तर तो या ठिकाणी त्याचं मंदिर केलेलं आहे, कारण नवीन मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी नवीन मूर्ती आणलेली आहे. त्यानंतर आईने घेतलेला आहे मसाला वाटायला. मिक्सर आहे पण आम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करत आहोत, कारण त्याची चव काही वेगळीच असते. तर यामध्ये आम्ही भाजलेलं खोबरं आणि कांदा आणि लसूण तर हे सर्व आम्ही एकत्र बारीक करत आहोत. तर हा आहे दगडी खलबत्ता, तर खूप जुना आहे. आम्ही खूप छोटे होतो तेव्हापासून हा खलबत्ता आहे आणि खूप छान पण आहे. तर इथे माझी आई हे बारीक करत आहे. यामध्ये अगदी मिक्सरसारखं बारीक होत नाही, पण जितकंही बारीक होतं तर त्याची चव खूप छान असते आणि त्यामुळेच मी यामध्येच बारीक केलेला आहे. आणि त्यासोबतच आम्ही आज स्वयंपाक हा संपूर्ण स्वयंपाक हा चुलीवर बनवणार आहोत, कारण चुलीवरच्या स्वयंपाकाची चव ही वेगळीच असते. त्यामुळे आम्ही संपूर्ण स्वयंपाक चुलीवर आणि खलबत्त्यामध्ये देखील हे आम्ही मसाला बारीक केलेला आहे. तर हा संपूर्ण मसाला बारीक झालेला आहे आणि त्यानंतर आम्ही करायला घेणार आहोत अंडा करी. तर अंडे उकडून सोलून घेतलेले आहे आणि चुलीवरती आम्ही करायला घेतलेलं आहे. तर इथे चूल आम्ही पेटवलेली आहे, थोडी आधीच पेटवली होती पण विजली होती त्यामुळे परत पेटवली आणि त्यानंतर पाणी गरम करून घेतलं. तर प्लॅस्टिक पेटवून आम्ही चूल परत पेटवली आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गावाकडे आल्यानंतर चुलीवरचं खाणं खूप छान वाटतं आणि त्याची टेस्ट पण खूप छान वाटते, त्यामुळे आम्ही चुलीवरच करायला घेतलेलं आहे. तर पाणी गरम करून झालेलं आहे आणि पाणी बाजूला एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल टाकत आहे. त्यानंतर जो मसाला आहे तर तो मसाला जो बारीक केलेला मसाला आहे तर तो मसाला यामध्ये टाकत आहे. त्यामध्ये दुसरा अजून काहीच टाकत नाही. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी अंडा करी बनवत आहे आपल्या गावच्या पद्धतीने. तर जो मसाला बारीक करून घेतला होता तर तो या ठिकाणी मी कढईमध्ये टाकलेला आहे आणि तो छानपैकी फ्राय करत आहे. तर कढीपत्ता वगैरे काहीच नव्हतं तरीही मी जे अवेलेबल होतं तर त्यामध्येच भाजी बनवत आहे. तर छानपैकी जो मसाला आहे तर तो छानपैकी मी फ्राय करत आहे. तर इथे मसाला चांग चांगल्या पद्धतीने फ्राय झालेला आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करणार आहे जे घरगुतीच मसाले आहेत, तर लाल मिरची, कांदा लसूण मसाला आणि एक अजून मसाला होता. तर हे दोन तीन मसाले फक्त मी त्यामध्ये आणि हळद तर ही त्यामध्ये मिक्स कर केली आहे. छानपैकी फ्राय करत आहे आणि खूप.
हाताला गरम पण लागत होतं, कारण जाळ खूप होता, त्यामुळे खूप हाताला गरम लागत होतं. त्यानंतर यामध्ये आम्ही ॲड केलं आहे जे गरम केलेलं पाणी होतं, तर ते पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. छानपैकी कलर आलेला आहे, तर बघा. त्यानंतर यामध्ये आम्ही टाकत आहोत अंडे. तर अंडे हे स पूर्ण फुलच छोटे छोटे होते, गावाकडील गावठी अंडे होते, त्यामुळे ते खूप छोटे होते आणि त्यामुळे ते काही कट वगैरे केले नाही, तर जसे होते तसेच सोललेले पूर्णच्या पूर्णच त्यामध्ये टाकले होते. त्यासोबतच माझी मुलगी होती, तर ती म्हणते की मी पण टाकते आहे, पण उडेल म्हणून तिला म्हटलं तू नको टाकू, तरीही ती ऐकत नव्हती. त्यानंतर तिने एक अंडं घेतलं आणि खात बसली, बघा कशी खात आहे. त्यानंतर जाळ आम्ही केला आणि उकळी येईपर्यंत वाट बघत होतो. त्यासोबतच यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर मसाला थोडा कमीच होता, त्यामुळे त्यामध्ये आम्ही कणी घालत असतो. तर गावाकडे कणी ही हरभरे आणि बाजरी भाजून त्याची कणी बारीक केली जाते, पण आमच्याकडे ते आत्ता नव्हतं, त्यामुळे आम्ही गव्हाचं पीठ भाजून घेतलं तेलामध्ये भाजून आणि त्याचीच कणिक त्यामध्ये घातलेली आहे. तर या अशी पण खूप छान भाजी लागते. त्यानंतर त्यामध्ये आम्ही टाकली आणि उकळायला ठेवली. तर छानपैकी चुलीवर उकळत होती. उकळून झाल्यानंतर ती उचलू उतरवून ठेवली आणि त्यानंतर मी पोळ्या बनवायला घेतल्या. तर पोळ्या पण म्हटलं आपण चुलीवरच बनवू, कारण चुलीवरच्या छान लागतात, त्यामुळे चपात्या पण मी चुलीवरच बनवायला घेतल्या. तर चुलीवर बनवायला पण खूप छान वाटतं, कारण बाहेर होती चूल, त्यामुळे धूर वगैरे लागत नव्हतं, त्यामुळे अजूनच मज्जा येत होती. कारण रोज आपण गॅसवरचंच खात असतो, त्यामुळे आज म्हटलं आपण चुलीवरचं सर्व जेवण बनवू आणि तेच खाऊ. तर खूप छान स्वयंपाक झाला होता. त्यानंतर माझ्या बहिणीने आणली होती शेंगा, तर थोड्याशा शेंगा देखील आम्ही यामध्ये पोळ्या झाल्यानंतर लगेचच भाजून घेतल्या. त्यानंतर इथे आईने सर्वच छोटे छोटे भांडे असतात तर ते पाण्याने भरून ठेवले होते, कारण गावाकडे पाण्याची खूप प्रॉब्लेम असतात, तर कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही, त्यामुळे पाणी संपूर्ण भरून ठेवलेलं असतं. तर इथे बघा मी शेंगा भाजायला घेतलेल्या आहे. भाजलेल्या चुलीवर भाजलेल्या शेंगा खूप छान लागतात, त्यामुळे या शेंगा भाजायला घेतलेल्या आहेत. आणि त्यासोबतच एक एकच शेंगा मी कच्च्या पण शेंगा खात होते, कारण कच्च्या शेंगा खूप छान लागतात, त्यामुळे कच्च्या पण खात होते. तुम्हाला आवडतं का गावाकडे आणि जेव चुलीवरचं जेवण कोणकोणाला आवडतं नक्कीच.